आता बातमी आहे ती सुप्रिया सुळेंच्या धमकीच्या कथित व्हिडिओची. माध्यमांमध्ये क्लिप आल्यानंतर सुप्रिया सुळेंनी आक्रमक असा पवित्रा घेत राहुल शेवाळेंवर मानहानीचा दावा ठोकणार असल्याचं म्हटलं. कशावरून वाद निर्माण झाला आणि प्रकरण धमकीपर्यंत कसं गेलं ते देखील आपण पाहूया.
सुप्रिया सुळेंच्या कथित धमकीचा ऑडिओ व्हायरल.
घरात येऊन ठोकून काढीन. I am serious.
माजी राष्ट्रवादीच्या राहुल शेवाळेंना धमकी,
माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
तर सुप्रिया सुळेंनी आरोप फेटाळले.
की माझं इलेक्शन 3 दिवसावर आहे आणि त्यांच्याकडे माझ्या विरोधात काहीच नाही आहे, म्हणून माझ्या विरोधातलं हे षडयंत्र आहे.
राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळेंनी धमकी दिल्याचा आरोप राहुल शेवाळेंनी केलाय. पिंपरीचे राहुल शेवाळे आधी राष्ट्रवादीत होते आणि काही दिवसांआधीच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आधी ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे ते पाहूया.
तुम्ही भाजपत गेलाय, ठीक आहे.
मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट दिलं, हे चुकीचं स्टेटमेंट.
एक लक्षात ठेवा राहुल शेवाळे, सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे. घरात येऊन ठोकून काढीन. I am serious. माझी बदनामी केली ना तर अब्रू नुकसानीचा दावा करीन. तुम्ही सगळे उतरताय आता. माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
मी ते स्टेटमेंट केलेलं नाही, ते चुकीचं स्टेटमेंट त्यांनी छापलंय.
एनिवे लक्षात ठेवा, त्याच्या माझ्या नादी लागू नका. मी तुमच्याशी आजपर्यंत गोड वागलेले आहे. I am a very honest lady. माझी बदनामी केली तर काय येऊन करायचंय मी तिथे करीन, कारण का मी कोणाच्या कॉन्ट्रॅक्टर नाहीये आणि कोणाच्या बापाचे 5 पैसे कधी खाल्लेले नाहीये. लक्षात ठेवा.
ही audio clip viral झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी षडयंत्र असल्याचं म्हणत मानहानीचा दावा ठोकणार असल्याचं म्हटलंय. तर राष्ट्रवादी सोडल्यानं धमकी दिल्याचं राहुल शेवाळेंचं म्हणणं आहे.
PA Rashmi Kamtekar यांचा एके दिवशी मला फोन आला आणि मी तो फोन उचलला. त्यांनी मला सांगितलं ताई बोलतायत. मला आनंद वाटला की ताई बोलतायत, परंतु ज्या पद्धतीनं समोरनं सुप्रियाताई माझ्याशी बोलल्या, खरं तर मी खूप त्या ठिकाणी आश्चर्याचा मला धक्का बसला, थोडंसं शॉक मला त्या ठिकाणी बसला की ज्यांच्यासोबत मी गेली 15 ते 20 वर्ष अतिशय प्रामाणिक आणि चांगल्या प्रकारचं काम केलं, त्यांच्याकडनं अशा प्रकारचं शब्द मला त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत, ह्याच्यावर खरं तर माझा विश्वास बसला नाही आणि वस्तुस्थिती मात्र ती खरी आहे.
हे हास्यास्पद आहे. आणि जर कोणी तुम्हाला धमकी दिली तर तुम्ही माध्यमांकडे जाल का पोलीस स्टेशनमध्ये जाल? नॉर्मल माणूस हा माध्यमांकडे जात नाही, हा पोलीस स्टेशनला जातो. त्यामुळे दुर्दैव आहे की माझं इलेक्शन 3 दिवसावर आहे आणि त्यांच्याकडे माझ्या विरोधात काहीच नाही आहे, म्हणून माझ्या विरोधातलं हे षडयंत्र आहे. मी माझ्या वकिलांशी बोलले आणि मी त्यांना डिफमेशनची नोटीस पाठवणार. माझ्या विरोधात त्यांच्याकडे काहीच नाही आहे, म्हणून ही घाणेरडी आणि खालच्या पातळीची जाऊन हे सगळं षडयंत्र ते माझ्या विरोधात करतायत, त्यांना त्याच्यात यश मिळणार नाही.
ऑडिओ क्लिपमधली भाषा रागातून वापरल्याचं दिसतंय, त्यामुळं पवार कुटुंबाच्या सदस्याकडून तरी ही अपेक्षा नाहीच.
पाणीच नाही तर काय सोडतात? काय?
अजित पवारांनी पाण्यावरून केलेल्या वक्तव्यानंतर त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी आत्मक्लेश उपोषण केलं होतं.
राष्ट्रवादी पक्ष जो आहे तर त्याचा खरा चेहरा समोर येतोय. कितीही सभ्यपणाचा आव आणला तरी जी काय भाषा वापरली गेलेली आहे, मला असं वाटतं की ते त्याची दखल इलेक्शन कमिशननी घेतली पाहिजे.
प्रश्न असा आहे की याच्या आधी राज्यसभेमध्ये खासदार राहिलेल्या आणि दोनदा लोकसभेमध्ये निवडून आलेल्या एका ज्येष्ठ नेत्यानं, एका छोट्या कार्यकर्त्याने जर पक्ष सोडला असेल तर त्याला अशा तऱ्हेने डायरेक्टली घाबरवण्याचं काही कारणच नाहीये.
हा रडीचा डाव खेळण्याचा हा प्रयत्न आहे आणि कुठेही सुप्रियाताईंनी त्याला मारीन म्हणून असे शब्द तुम्ही म्हणताय त्या कथित टेपमध्ये नाही.
क्लिपमधल्या आवाजाची पुष्टी TV9 करत नाही, मात्र सुप्रिया सुळेंचा आक्रमकपणा याआधीही महाराष्ट्राला दिसलाय. बारामतीतून यंदा सुप्रिया सुळेंना कांचन कुल यांच्या रूपानं कडवं आव्हान आहे. त्यामुळं सुप्रिया सुळेंचा राग अनावर होतोय का असा सवाल करत विरोधक कथित ऑडिओ क्लिपवरून घेरतायत. मात्र supriya sule आणि राहुल शेवाळे दोघेही आपापल्या दाव्यावर ठाम आहेत. Yogesh Borse, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.